केंद्र सरकारने इंडिया पाकिस्तान क्रिकेट सामन्याला परवानगी दिल्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आंदोलन करण्यात आले.
पाकिस्तानाने घडवून आणलेल्या अतिरेकी हल्ल्यांमध्ये अनेक जवान शहीद झाले. पहलगाम भ्याड आतंकवादी हल्ल्यामध्ये भारत मातेच्या अनेक भावा-बहिणींचं रक्त सांडलं गेलं. त्या रक्ताच्या डागावर उभं राहून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारने पाकिस्तानसोबत क्रिकेट सामना खेळण्यासाठी परवानगी दिली आहे. या देशातील जनतेच्या भावनांशी भारतीय जनता पक्षाचे केंद्र सरकार खेळत असल्याने याविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष सोलापूर महिला आघाडीच्या वतीने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या अस्मिता गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली अक्कलकोट रोड येथे माझं कुंकू माझा देश हे जोरदार आंदोलन करण्यात आले. यावेळी जिल्हा प्रमुख संतोष पाटील, उपजिल्हा संघटिका शशिकला चिवडशेट्टी, शहर संघटिका प्रीती नायर, युवा सेना सहसचिव पूजा खंदारे, उपजिल्हा प्रमुख खंडू सलगर, रवी कांबळे, तुषार खंदारे, अमित भोसले, उपशहर संघटिका जयश्री पाटील, मीना सुरवसे, तालुका संघटिका सुनीता अंबलगी, संतोष घोडके, योगीराज चिवडशेट्टी यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती.
मेरा सिंदूर मेरा देश, मेरा सिंदूर मेरा देश, मेरा सिंदूर मेरा देश, हमारा सिंदूर हमारा देश, हमारा सिंदूर हमारा देश.
केंद्र सरकारने भारत पाकिस्तान सामन्याला परवानगी देऊन या शहीद जवानांचा अपमान केला आहे. त्यांच्या पत्नीच्या सिंदुराचा अपमान केला आहे. त्यामुळे असंख्य भारतीयांच्या भावना दुखावल्या आहेत. त्यामुळे भारतीय नागरिकांच्या भावनांशी खेळणाऱ्या भाजप सरकारचा अस्मिता गायकवाड यांनी तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला.
क्रिकेट खेळण्यासाठी पाकिस्तान बरोबर परवानगी दिली, तिथंच या मोदी सरकारने या जवानांचा अपमान केला. आज लाखो सैनिक धारातीर्थी पडले. पहलगाम हल्ल्यामध्ये तो निष्पाप नागरिकांचा बळी गेला. या सगळ्यांचा तो अपमान आहे. याचा जाब विचारण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने हे आंदोलन घेण्यात आलेलं आहे. पहलगाम हल्ल्यामध्ये ज्याच्यामध्ये पाकिस्तानचा हात होता आणि त्याच पाकिस्तान बरोबर क्रिकेट खेळायची तुम्ही परवानगी देता, तुम्हाला लाज वाटली पाहिजे. आणि हा अपमान ही महिला आघाडी कदापि सहन करणार नाही. आणि शिवसेना पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज संपूर्ण महाराष्ट्रभरामधनं माझ्या माता भगिनी तुम्हाला सिंदूर पाठवत आहेत.
यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.